Shubhrecipesमध्ये आपलं पुन्हा स्वागत. मी लिंबूचं लोणचं बनवलं होतं. माझं लोणचं खूपच चविष्ट, आंबट गोड असं झालं होतं. तर चला म्हटलं तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. लक्षात ठेवा, लिंबू फ्रेशच घ्यायचे, डाग पडलेले अजिबात नको. त्याच्याने काय ना लोणचं खराब होऊन जातं. जर वर्षभर घरामध्ये लोणचं टिकवून ठेवायचं असेल तर असे छान लिंबू घ्यायचे फ्रेश. माझ्या सासूबाईंनी त्यांच्या हाताने लिंबू कापून दिले होते मला. दीड किलो लिंबूंना एक किलो गूळ घेतलेला होता मी. गूळ छान असा बारीक करून घ्यायचा. लिंबूच्या लोणच्यासाठी लागणारं साहित्य: तीन चमचे मीठ, दोन चमचे हळद, दोन चमचे धना पावडर आणि दोन चमचे लाल मिर्च पावडर. इथं तेल गरम व्हायला ठेवते मी गॅसवर. हे तेल चांगलं गरम झालं का ते जे तिखट, मीठ, हळद, धना पावडर काढलेली आहे त्याला हे क गरम तेलाने फोडणी देऊन घ्यायची, म्हणजे लोणचं आपलं खराब नाही होत. लिंबूंमध्ये गूळ घातलेला आहे आणि आता त्यामध्ये मसाले घालून घेतले. छान त्याला एकजीव करून घ्यायचं हाताने. मस्त असं एकजीव होऊन गेलेलं आहे.
गॅस कमी करून घ्यायचा. कमी गॅसवर चांगलं होऊ द्यायचं त्याला अर्धा एक तास, म्हणजे ते गुळाला पण पाणी सुटतं, पाक वितळतो आणि लोणचं पण छान होतं. एक तास राहू द्यायचं त्याला गॅसवर. कलर पण किती छान आलेला आहे, मस्त बघा. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आता ह्या दिवसांवर पावसाळा चालू आहे, तर पावसाळ्यामध्ये लिंबू पण खूप स्वस्त मिळतात बाजारामध्ये. आता हळूहळू आपला जवळपास पाक खूप वितळू वितळलेला आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. इथं मी वेगळं करून ठेवलेलं आहे उपवासासाठी, त्याच्यामध्ये फक्त गूळ घातलेला आहे. तर लोणचं माझं छान होऊन गेलेलं आहे. त्याला मी आता थंड करते. थंड होऊ द्यायचं त्याला, पाच सहा तास राहू द्यायचं, म्हणजे ते छान थंड होऊन जातं. आता इथं माझं लोणचं.
மேலே எடுத்துக்கலாம்.
நல்ல வாசனையாக இருக்குது.
ம். தேங்காய் பாலும் வச்சுருக்கேன்.